The Daily Update News.
डॉ संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी एसआयटी चौकशीची मागणी, वैद्यकीय अधिकारी करणार तीव्र आंदोलन. सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयाच्या महिला राजपत्रित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या दुर्दैवी आत्महत्येच्या घटनेमुळे संपूर्ण वैद्यकीय क्षेत्रात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेला कारणीभूत असणाऱ्या दोषींवर आणि प्रशासकीय दुर्लक्ष करणाऱ्यांवर तात्काळ कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य राजपत्रित वैद्यकीय अधिकारी गट अ संघटनेने एम ए जी ओ केंद्रीय आयुषमंत्री प्रताप जाधव यांना निवेदन सादर केले आहे. मागण्या पूर्ण न झाल्यास यवतमाळात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा वैद्यकीय संघटनेने दिला आहे. आत्महत्येची कारणे आणि संघटनेचे गंभीर आरोप. मानसिक छळ आणि अत्याचार. निलंबित पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने आणि सह आरोपी प्रशांत बनकर यांच्याकडून डॉक्टर संपदा मुंडे यांना सातत्याने मानसिक छळ, धमकी, अत्याचार आणि बलात्काराला सामोरे जावे लागले. प्रशासकीय निष्काळजीपणा. डॉक्टर मुंडे यांनी या संबंधात वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार अर्ज दाखल केला होता. मात्र वरिष्ठांनी या बाबीकडे गांभीर्याने लक्ष दिले नाही आणि कठोर कारवाई केली नाही. दुर्दैवी घटनेला प्रशासनाचे दुर्लक्ष कारणीभूत. प्रशासनाच्या या निष्काळजीपणामुळे परिस्थिती विकोपाला गेली आणि ही दुर्दैवी घटना घडल्याचा गंभीर आरोप संघटनेने केला आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे डॉक्टर मुंडे यांना टोकाचे पाऊल उचलावे लागले असे निवेदनात स्पष्ट नमूद आहे. संघटनेच्या प्रमुख आणि तातडीच्या मागण्या. वैद्यकीय संघटनेने केंद्रीय आयुष मंत्री प्रताप जाधव यांच्याकडे प्रकरणाचा निष्पक्ष तपास आणि जलद न्यायासाठी खालीलप्रमाणे पाच प्रमुख मागण्या केल्या आहेत. पी एस आय गोपाल बदनेवर तातडीने कारवाई, त्याला तात्काळ अटक करावी, पोलीस दलातून सेवामुक्त करावे. एस आय टी मार्फत तपास. प्रकरणाचा तपास स्थानिक पोलिसांकडून न ठेवता उच्च अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखालील विशेष तपास पथकाच्या एस आय टी माध्यमातून निष्पक्ष व सखोल तपास करण्यात यावा. वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई. प्रशासकीय दुर्लक्ष करणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर तातडीने कायदेशीर व प्रशासकीय कारवाई करावी. फास्टट्रॅक कोर्टात खटला. हे प्रकरण फास्टट्रॅक कोर्टात चालवण्यात यावे. विशेष सरकारी वकील. जलद न्यायासाठी शासनाकडून विशेष सरकारी वकील नियुक्त करण्याची मागणी. शिष्टमंडळात यांचा होता सहभाग. हे निवेदन सादर करताना संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विजय कावलकर, कार्याध्यक्ष डॉक्टर साईनाथ भोसेकर, कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर कांतिकुमार नावंदीकर, डॉक्टर शुभम वाडेवाले, राज्य महिला सेल सदस्य डॉक्टर भानुप्रिया देवतळे, राज्य प्रसिद्धी प्रमुख डॉक्टर संघर्ष राठोड यांच्यासह doctor Madhavi Kawalkar, doctor Archana Ingle, doctor Madhukar Madvi, doctor Manik Ghorasade, doctor Prashant Kannake, doctor मान Manmode, doctor Ingale, doctor Ravindra Durge, doctor Rama Bajoria, doctor Snehal Bhuskande आदी वैद्यकीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.